आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत जोडून आता आपण जवळजवळ 45 दिवस, 40 दिवस आपले पूर्ण झालेले आहेत. थर्ड डिग्रीचा प्रवास जवळजवळ आपला पूर्ण होत आलेला आहे. ओके, काही गोष्टी बाकी असतील, काही झाल्या असतील, तर मी नक्कीच विचारेल की या एनर्जी सोबत जोडल्यानंतर आपल्याला स्वतःमध्ये काही बदल वाटतो का? काय बदल वाटतो वाटत असेल तर? आणि ऊर्जेसोबत जुडल्यानंतरचा आपला अनुभव काय? शिवाय झालेल्या सगळ्या गोष्टींमधून, सेशनमधून काय बरं आपल्याला आवडलं? आवडेल मला तुमच्याकडून ऐकायला. चला, कोण सांगते पहिले? येस, अरुणा.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मला रेकीमध्ये आल्यापासून खूप फरक पडलाय. एनर्जी वाटते मला आणि छान म्हणजे मेडिटेशन केल्यावरती फ्रेशनेस खूप येतो.
खूप छान. खूप सुंदर. काय आवडलं मग अरुणाताई आपल्याला?
याच्यामध्ये मला मेडिटेशन खूप आवडलं.
ओके.
मेडिटेशन मध्ये केल्यावर जे आपणाला शरीरामध्ये जे आपण आतपर्यंत जाऊन म्हणजे फील करतो, त्याच्यामधून एनर्जी खूप भेटते.
ओके. सेल्फी चॅलेंजचं काय झालं? सेल्फी चॅलेंजचं काय झालं? <laughs> येस, खूप छान. जिंकलो ना आपण?
हो मॅडम.
येस, आपण जिंकलो की नाही जिंकलो सेल्फी चॅलेंज? येथे आपण विन विन पोझिशन मध्ये असतो. तुम्ही हारलात, मी पण हारेल. मी जिंकली, तुम्ही पण जिंकणार, हो ना?
हो हो.
खूप सुंदर, खूप छान. ओके, तुलसी.
आत्मा नमस्ते सर्वांना.
आत्मा नमस्ते.
हा मॅम, मी तसं तुम्हाला शेअरिंग केलेलंच होतं अगोदरही, पण त्याच्यानंतर मला असं मी जे तुमचं ते कृतज्ञते ती जी जादू आहे
तू तुझं पूर्ण शेअरिंग कर आजच्या सेशन मध्ये, तुझं बाळ पूर्ण शेअरिंग कर.
ते पण कंटिन्यू करू का? ते पण सांगू का?
येस.
अच्छा, ठीक आहे. तर मी जे मेन जे रिझन ज्यासाठी मी जॉईन केलं होतं ते होतं की माझा चिडचिडेपणा, तर तो माझा बऱ्यापैकी कमी झालेला आहे. आणि ते मला असं म्हणजे मेडिटेशन करते तर मला असं थोडंसं छान वाटतंय. आणि कारण मी रोज सकाळी उठते आणि मेडिटेशनला बसते, मुळात जे मी कधीच करत नव्हती. ते मला खूप दिवसांपासून वाटत होतं की करायचंय करायचं, पण ते माझ्याकडून होत नव्हतं आणि ते आता होतंय, सो मला खूप छान वाटतंय. आणि हा एक अजून एक मुद्दा की जे मी बोलली होती, मला जे निगेटिव्ह लोकांसोबत जेव्हा आपण जातो तर त्या सर्कलमध्ये मी असे निगेटिव्ह नाही बनत. मला माहितीये की मला माझं माइंड पॉझिटिव्हच ठेवायचंय. त्यांचे जर व्हायब्रेशन्स मी घेतले तर मी पुन्हा त्या निगेटिव्ह
सर्वांचं शेअरिंग पहिल्यापासून घ्यावं लागेल आता.
मी गेली होती ना? मी गेली होती ना? मी गायब झाली होती ना की होती?
<laughs> होता मॅडम तुम्ही.
होती?
हो, पण दिसत नव्हता.
काय कमाल आहे तुमची. म्हणजे.